मित्र हो, नमस्कार. आपल्या गोल्डन इरा फिल्म सॉन्ग सुवर्णकाळातील हिंदी चित्रपट संगीताचा आपल्या एपिसोडमध्ये आपण बहुतांशी मेल सिंगरच्या गाण्याच्या आठवणी केल्या. मग रफी साहेब असतील, मुकेशजी असतील, किशोर कुमार, मन्ना डे, तलत मेहमूद, हेमंत कुमार, मन्ना डे या सगळ्यांच्या गाण्यांच्या आठवणी आणि त्यांनी गायिकांच्या सोबत गायलेल्या युगलगीत लताजी, आशाजी आणि गीता दत्त, सुमन कल्याणपूर या अशा पद्धतीने आपण गाण्याच्या आठवणी केल्या. पण फिमेल सिंगर किंवा पार्श्वगायिका मग लताजी, आशा भोसले, सुमन कल्याणपूर, शमशाद बेगम, सुरैया, गीता दत्त, मुबारक बेगम अशांच्या स्वतंत्र असे म्हणजे फिमेल सोलो किंवा पार्श्वगायिकांच्या त्यांच्या एक एकटीच्या गाण्याच्या आपण तशा फारशा आठवणी केलेल्या नाहीत. एखादा दुसरा एपिसोड. तर आता येत्या काही एपिसोडमध्ये असेच आपण पार्श्वगायिकांच्या गाण्यांच्या गोल्डन एरामधील गाण्यांच्या आठवणी करणार आहोत. तर नुकतंच आपल्या सर्वांच्या लाडक्या पार्श्वगायिका आशा भोसलेजी यांचा वाढदिवस साजरा झाला सगळीकडे आणि त्यानिमित्ताने आपण कितीतरी गाणे ऐकली, पाहिली, कितीतरी गाण्याच्या आठवणीसुद्धा आपल्याला झाल्या. तर आशा भोसलेंचा आवाज प्राधान्याने वापरला जाणारे संगीतकार म्हणलं की आधी सगळ्यात OP. Nayyar यांचं नाव येतं. त्याच्यानंतर किंवा त्यांच्या बरोबरीने म्हणलं तरी चालेल, एक संगीतकार होते ज्यांनी आशा भोसलेच्या आवाजामध्ये अतिशय लोकप्रिय गाणे दिली आणि आशा भोसलेंनी त्यांच्या आवाजामध्ये सगळ्या मूडची गाणी ज्याला म्हणू ती गाणी लोकप्रिय केली. तर अशा काही निवडक गाण्यांच्या आठवणी आपण करणार आहोत आजच्या एपिसोडमध्ये. संगीतकार रवी आणि आशा भोसले या कॉम्बिनेशनच्या गाण्याच्या आठवणी आपण करणार आहोत. ही गाणी अर्थातच 60 आणि 70च्या दशकातली आहे. त्यातल्या त्यात विशेषतः संगीतकार रवी आणि BR films, BR Chopra यांचं एक बॅनरचं खास नातं होतं की संगीतकार म्हणून प्राधान्याने रवी यांनीच BR फिल्म्सच्या चित्रपटांना संगीत दिलं 50, 60, 70च्या दशकामध्ये. आणि या सगळ्या गाण्यामध्ये, चित्रपटातील गाण्यामध्ये लीडिंग फिमेल व्हॉईस अर्थातच आशाजीचा होता. तर अशा या गाण्यांच्या आठवणी आपण करूया. खूप छान गाणी होती ही सगळी. तर सुरुवात करूया. एक चित्रपट होता नर्तकी, ज्याच्यामध्ये नंदा आणि सुनील दत्त यांची जोडी होती. संगीतकार रवी, गीतकार शकील बदायूनी आणि या गीताच्या गायिका आशा भोसले. पडद्यावर हे गाणं त्यावेळीची एक सहाय्यक अभिनेत्री ज्यांचं नाव आधी काही सिनेमात प्रीतीबाला होतं आणि त्यांचं नाव होतं झेब रहमान. तर आशा भोसलेंचं हे पियानो सॉन्ग पडद्यावरही अतिशय गोड गाणं आहे.
आज दुनिया बड़ी सुहानी है, आज दुनिया बड़ी सुहानी है, कैसी रंगीन जिंदगानी है, आज दुनिया बड़ी सुहानी है. संगीतकार रवी, गायिका आशा भोसले. चित्रपट आज और कल. अशोक कुमार, सुनील दत्त, नंदा, तनुजा यांच्या भूमिका होत्या आणि आज और कलमधली रफी साहेब, आशा भोसले यांची सगळी गाणी खूप गाजली. त्यातलं आशा भोसले यांचं हे थोडंसं गंभीर मूडचं गाणं. तर त्याच्या गाण्याच्या ओळी अशा आहेत. मुझे गले से लगा लो, बहुत उदास हूँ मैं, गमे जहाँ से छुड़ा दो, बहुत उदास हूँ मैं, मुझे गले से लगा लो. असंच एक गमगीन गाणं आशा भोसलेंच्याच आवाजात, संगीतकार रवी, गीतकार राजेंद्र कृष्ण, चित्रपट शहनाई, राजश्री आणि विश्वजित यांची जोडी. या चित्रपटातले आशा भोसले आणि रफी साहेब यांची गाणी आजही लोकप्रिय आहेत. हे गाणं असं आहे. किस तरह तोड़ा मेरा दिल, क्या मेरा दिल दिल न था, किस तरह तोड़ा मेरा दिल, क्या मेरा दिल दिल न था, ये तो कह जाते तुम्हारे प्यार के काबिल न था, किस तरह तोड़ा मेरा दिल, क्या मेरा दिल दिल न था. आणि भक्तिगीत लोकप्रिय ठरलेलं आशाजींच्या आवाजातलं, संगीतकार रवी, चित्रपट काजल. यात राजकुमार, धर्मेंद्र, मीना कुमारी, पद्मिनी यांच्या भूमिका होत्या आणि रफी साहेब आणि आशाजींच्या गाण्याने कमाल केली होती. आज यातलं हे लोकप्रिय भजनगीत, गीतकार होते साहिर लुधियानवी, संगीतकार अर्थात रवी. तोरा मन दर्पण कहलाए रे, तोरा मन दर्पण कहलाए, भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाए. तर या विविध मूडच्या गाण्याची काही झलक या पहिल्या भागामध्ये आपण आठवणी केल्या गाण्यांच्या. नव्या एपिसोडमध्ये आणखीन आशाजींच्या काही लोकप्रिय गाण्याच्या आठवणी आपण करू. हा प्रयोग आणि हा एपिसोड कसा वाटला आपले अभिप्राय जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींनाही सांगा. स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा.